नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सांगवड या पाटण तालुक्यातील एका गावाला निघालो आहे. इथं आपलं कुळस्वामीचं मंदिर आहे, सिद्धेश्वर. हे गाव कोयना नदीच्या काठावर वसलेलं आहे. सध्या आपण तिकडे जाण्यासाठी निघालो आहे. आपल्या घरापासून 30 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे आणि इथे जाण्यासाठी 40 ते 45 मिनटं लागतात. NH 166 ईवरून आता प्रवास करतो आहे आपण. 2017मध्ये हा मार्ग अपग्रेड करण्यात आला. पूर्वी या मार्गालगत मोठी वडाची झाडं होती. आता आपण सांगवड या गावाच्या पूर्वी असलेला कोयना नदीच्या पुलावरून गावामध्ये प्रवेश करतोय. सिद्धेश्वर कुळस्वामीचं मंदिर आकाराने लहान आहे, परंतु त्याचं ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व मोठं आहे. सध्या मंदिराच्या परिसरात फारशी सुविधा नाहीत, ज्यामुळे भाविक आणि पर्यटकांना काही प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागतो. इथे पायाभूत सुविधांची कमतरता असून मंदिराचा परिसर सुशोभित करणं, रस्त्यांची सुधारणा करणं, तसेच पिण्याच्या पाण्याची आणि स्वच्छतागृहाची व्यवस्था करणं गरजेचं आहे. योग्य विकास केल्यास या मंदिराचं महत्त्व अधिक वाढेल आणि भाविकांची ये-जा अधिक सोयीस्कर होईल. हे बघ काय.
तिकडे ब्रिजच्या वर ना.
सिद्धेश्वर मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही पुढे पापर्डे गावातील म्हसोबाच्या मंदिरात दर्शनासाठी गेलो.
नाही ते पप्पा, पप्पा.
कसला गॉगल आहे?
परत परत पप्पा, परत पप्पा.
हा, बस बस. आता आम्ही सडा वाघापूरकडे निघालो आहे, जिथे रिव्हर्स वॉटरफॉल म्हणजेच उलटा धबधबा आहे. तिथे जाण्यासाठी आम्हाला 23 किलोमीटर प्रवास करावा लागणार आहे.
डोंगरातून जाणारा हा रस्ता अरुंद आहे, पण दोन्ही बाजूंनी हिरवीगार झाडं, थंड हवा आणि अधूनमधून येणाऱ्या पावसामुळे हा प्रवास खूप सुंदर वाटतो. सडावाघापूरचा परिसर हिरवाईने नटलेला आहे. डोंगरमाथ्यावरून फेसाळत वाहणारे लहान मोठे धबधबे, धुक्याने झाकलेले डोंगर आणि गगनचुंबी पवनचक्क्या यामुळे पर्यटक मंत्रमुग्ध होतात.
पुढं बसा कोणतरी.
डिफॉगर लावा जरा.
लावलं लावलं.
इकडं
भाऊजी, तुम्ही इकडे तिकडे काय बघू नका, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो आम्ही.
नाही नाही नाही.
खाली मोबाईल पडल. तो कसं पळत गेला.
म्हशींना बाजूला कर.
घे खालून.
हे बघ.
तुमचा गुजर इथलाच आहे काय?
खर खर र र र खर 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 ना.
काय माहित आता कुठला आहे.
ते आपण ह्याला गेलेलो बघा आम्ही, कोणता तो वॉटरफॉल ठोसेघरचा, कसं झालंय क्लायमेट.
हम्म. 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 लाईट लाव रे.
ए म्हशी हात, ए म्हशी.
बांध की मग, किती थंड आहे.
कुठं थंड नाही, काय नाही.
ज्याला त्रास होते त्यांना बांधायचं, ज्याला नाही होत त्यांना नाही बांधायचं.
खूप किलोमीटर आहे.
गिरपर्यंत गेलं का?
इथे लावलेली सगळी गाड्या.
हा, इथंच असतं गाडी.
हम्म.
हा, ते वार आहे आता, वार आहे बसवली माझं काय तर वादायचं इथे.
बादल आहे का बादल?
जाऊ दे पुढं. ते हॉटेलमुळे थांबल्यात रे गाड्या, जाऊ दे.
अच्छा, हॉटेल मध्ये मग घ्यायचं का भजी बिजी काय ते?
नाही, जाऊ दे पुढं आता, मग येताना
बघा हे कुठं आणलंय तुला जन्नत मध्ये.
एलियन आहेत.
इथून
आपण आलेलो आहे उलट्या धबधब्याजवळ.
ह्याच्या ह्याच गाडी पाठीमागे लावतो.
लाव चल. हे आहे टॉवर.
लावा ना लवकर, आम्हाला जायचंय.
कुठे जायचं?
तर काय, अशा पद्धतीनं आपण उलटा धबधबा आहे तिथं पोचलेलो आहोत. हा माझ्या मागं धबधबा आहे, अजून आम्ही पाहायला जायचो आहे तिथं. आणि इथं जे मोठं दिसतंय हे पवनचक्की आहे. आता 6 वाजलेले आहेत आणि बऱ्याच गाड्या अजून येत आहेत. तर या सगळ्या गाड्या इथे येत आहेत. इथं पार्किंगची सोय आहे. खूप थंड हवा सुटलेली आहे, पण छान वाटतंय. पर्यटक भिजलेले आहेत, गारटलेले आहेत.
काय?
मला थंडी नाही वाजत.
नाही. काय आहे सांगा इथं? तर पवन चक्की आहे.
हो चिक्के.
अवनी, कसं वाटतंय?
आणि कुठे आली तू? गार गार वाटतंय तिला गार.
तर तिकीट घर आहे, प्रति व्यक्ती 20 रुपये आहे. चला.
पाणीमध्ये गेला.
<laughs> या बाजूने आपण आलेलो आहे आणि समोर आपल्याला फेन्सिंग दिसतंय. हे छोटंसं फेन्सिंग आहे. तिकडं आपण अजून गेलेलं आहे. थंड हवा सुटली आणि आपण आता रिव्हर्स वॉटरफॉलच्या शोधात आहे की उलटा धबधबा नेमका कुठं आहे. पहिल्यांदाच आलो आहे, त्यामुळे थोडं कन्फ्युजन आहे. अवनी अशी आलेली आहे. <laughs> आता पाऊस नसल्यामुळे इथं पाणी उलटं येत नाही आहे. इथं तीव्र कडा आहे आणि असं फेन्सिंग केलेलं आहे इथं. छत्री आपोआप ओपन झालेली आहे आणि तुटलेली आहे. उलट्या दिशेला हो की वार येत्या. हा, आता जा.
सडावाघापूरचा उलटा धबधबा, ज्याला रिव्हर्स वॉटरफॉल म्हणून ओळखलं जातं. पावसाळ्यात प्रचंड वाऱ्यामुळं धबधब्याचं पाणी रिव्हर्स होतं, त्यामुळे हा धबधबा उलटा दिसतो. हा नजारा खरंच मनाला मोहून टाकणारा आहे. जुलै ते ऑगस्ट दरम्यान सडावाघापूर पठारावर पर्यटकांची गर्दी होते. लोक इथे फक्त धबधब्याचा आनंद घेण्यासाठीच नव्हे, तर डोंगरावर पसरलेले धुकं, थंडगार हवा आणि निसर्गाचं अप्रतिम दृश्य अनुभवण्यासाठीही येतात. उलट्या धबधब्याकडे पोहोचण्यासाठी अजून पक्का रस्ता उपलब्ध नाही, त्यामुळे पर्यटकांना चिखलातून खडतर वाटा पार करतच पुढे जावं लागतं. रस्त्यातल्या या अडथळ्यांमुळे प्रवास जरी थोडा अवघड वाटला तरी या नैसर्गिक चमत्काराचं अप्रतिम सौंदर्य पाहण्यासाठी हा प्रवास नक्कीच सार्थक ठरतो.
इथं हवा खूप चालू आहे आणि या हवेमुळं इथं पवन चक्क्या बऱ्याच बसवल्यात. इथे एक दिसते, इथं समोर एक आहे, धुक्यामुळं दिसत नाहीये. आणि हे इथं तलाव आहे.
चला.
ते आता मिळते इलेक्ट्रिक. थोडंच वेळात असतं मला.
आमचं आजचं हे निसर्गप्रेम आणि धार्मिक पर्यटन इथे संपत आहे. सिद्धेश्वर मंदिर आणि सडा वाघापूरचा अनुभव खरंच अद्वितीय होता. तुम्हालाही एकदा या ठिकाणी भेट द्यायला हवी. धन्यवाद आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.